Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पंजाब स्पेशल सरसों का साग आणि मक्याची रोटी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर यासाठी मी काही भाज्या घेतलेल्या आहे. तर एक किलो मोहरीची भाजी म्हणजे सरसोची भाजी घेतलेली आहे, दोनशे ग्राम पालक, दोनशे ग्राम बथवा भाजी आणि शंभर ग्राम मेथीची भाजी घेतलेली आहे. या सर्व भाज्या आधी स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या करून घ्यायच्या आहे. भाज्या चिरायच्या आधी भाज्या धुवून घेणे खूप जरुरी आहे. जर बा भाज्या आधी चिरल्या आणि नंतर धुतल्या तर भाज्यांचं जीवनसत्व पाण्यामध्ये वाहून जातं. तर ही काळजी घेणे जरुरी आहे की आधी भाजी धुवून घ्यायची, नंतरच भाजी चिरायची आहे. तर इथे मी सर्व भाज्या धुवून चिरून घेतलेल्या आहे. बघू शकता मस्त बारीक बारीक अशा या भाज्या चिरलेल्या आहे. आता या सर्व भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ. तर गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि या सर्व भाज्या कुकरमध्ये टाकून देऊ. मस्त हिरव्या कंच अशा ताज्या ताज्या ह्या भाज्या आहेत. आपल्याला एकाच सागमधून सर्व भाज्या खायला मिळणार आहे. एकाच भाजीमध्ये या सर्व भाज्यांचं मिश्रण होणार आहे. तर इथे मी या कुकरमध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर त्याआधी मिरची, अद्रक आणि लसणाच्या कळ्या मिक्सरमधून याचं जाडसर वाटण वाटून घेऊ. मिरची मी जास्तच टाकलेली आहे कारण याचं अर्ध वाटण आपण नंतर जेव्हा सागची फोडणी देऊ तेव्हा टाकू. तर इथे बघू शकता इथे हे वाटण तयार झालेलं आहे. आता हे काढून घेऊ. तर हे छान जाडसर असं वाटण मी वाटून घेतलेलं आहे. लाल तिखटाचा आपण सागमध्ये वापर करणार नाही, नुसते हिरव्या मिरचीचाच वापर करणार आहोत. तर या भाज्यांमध्ये हे वाटून घेतलेलं वाटणसुद्धा मी टाकून देत आहे. आता झाकण लावू कुकरला आणि आठ ते दहा शिट्या करून घेऊ. भाज्या छान शिजवून घेणे खूप जरुरी आहे, तरच साग खायला खूप छान वाटते. आता चवीनुसार मीठ घालू. मीठ घातल्याने भाज्या लवकर शिजतात. तर मीठ भाज्यांमध्ये मीठ घालणे खूप जरुरी आहे शिजताना.
तर आता इथे आठ शिट्या झालेल्या आहे. तर बघू शकता मस्त इथे सर्व भाज्या मस्त शिजलेल्या आहे. जेवढ्या ह्या भाज्या शिजेल तेवढाच साग खायला खूप छान वाटते. तर आता इथे मी रवीनी परत मस्त एकजीव करून घेत आहे. अगदी या सर्व भाज्या मस्त प्लेन व्हायला पाहिजे, अगदी याचं छान पेस्ट तयार व्हायला पाहिजे असं छान इथे मी घोटून घेत आहे. आता एक मोठा चम्मच मक्याचं पीठ भिजवून घेऊ. तर इथे मी थोडं कोमट पाणी पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घेत आहे. थोडं थोडं पाणी घेऊन हे भिजवून घ्यायचं आहे आणि हे पीठ भिजवलेलं पीठ या भाज्यांमध्ये आपण लावून देऊ. मक्याचं पीठ सागला लावलं तर साग खायला खूप टेस्टी वाटतं, म्हणून हे इथे मक्याचंच पीठ लावायचं आहे. तर बघू शकता मी इथे एवढं असं जाडसर हे घट्ट असं भिजवलेलं आहे आणि हे मक्याचं पीठ आता या भाजीला लावून देऊ. हे मक्याचं पीठ लावलं तर आपल्या सागला बिलकुल चार चांद लागतात आणि भा साग खायला खूप मस्त लागतं. तर असं हे मस्त फेटून घ्यायचं आहे आणि पीठ लावल्यावर परत पाच ते सात मिनिट मी कमी गॅसवर परत शिजवून घेत आहे. आणि हे साग खूप घट्टही राहत नाही आणि खूप पातळही राहत नाही. तर इथे मी थोडं थोडं पाणीसुद्धा टाकत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे आपलं साग इथे मी शिजवून घेत आहे. बघू शकता इथे या सागची कन्सिस्टन्सी खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. मस्त हिरवा हिरवा हा साग इथे तयार झालेला आहे. आता पाच सहा मिनिटपर्यंत हा कमी गॅसवर छान शिजवून घेऊ. मस्त या सर्व भाज्यांचा मस्त सुगंध येत आहे. तर मस्त हा साग इथे उकळलेला आहे. परत इथे मी रवीनी छान घोटून घेत आहे. असा हा एक जीव पूर्ण भाज्या इथे झालेल्या आहे. अगदी इथे छान पेस्ट तयार झालेला आहे या सर्व भाज्यांचा. आता एका कटोऱ्यामध्ये हे मी काढून घेत आहे.
तर इथे आपला हिरवा कंच मस्त साग तयार झालेला आहे. तोपर्यंत आपण इथे तडक्याची तयारी करू. तर इथे एक पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये मी साजूक तूप टाकलेलं आहे. तूप जर नसेल टाकायचं तर तेलसुद्धा टाकू शकता किंवा बटरसुद्धा टाकू शकता, पण मी इथे तुपाचाच वापर केलेला आहे. तर मोठे दोन चम्मच मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की एक चम्मच यामध्ये जिरं टाकू. तर जिरं मस्त तडतडायला लागलेलं आहे, ते खूप सुंदर सुगंध येत आहे तुपाचा. तर इथे अर्धा चम्मच हिंग टाकलेला आहे. हिंग टाकल्याने साग खूप छान वाटतो खायला. तर आपण जो मिरचीचा मिरची लसूण आणि अद्रकाचं पेस्ट तयार केलं होतं ते सुद्धा इथे टाकून दिलेलं आहे. एक मोठा चम्म मोठा टोमॅटो चिरून टाकलेला आहे. तसं सागमध्ये पंजाबी लोक टोमॅटो टाकत नाही, पण मी इथे टाकलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालू आणि कमी गॅसवर टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत छान हे हा तडका शिजवून घेऊ. वरून ठेचलेल्या आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. लसणाच्या पाकळ्या टाकल्याने सुद्धा खूप छान टेस्ट होतं सागचा. चार पाच हिरवी लाल मिरची टाकलेली आहे या तडक्यामध्ये. मस्त असा हा जबरदस्त तडका आपला इथे बसलेला आहे. वरून या अद्रकाचे असे स्लाइड्स तयार करून घेतलेले आहे आणि हे सुद्धा टाकू. या अद्रकाच्या असे स्लाइड तयार केल्याने जेव्हा आपण साग खातो ते दाताखाली येतात तर खायला खूप मस्त वाटतं हा साग. तर बघू शकता इथे हा तडका मी या सागवर टाकून दिलेला आहे. इथे आपला हा सरसों का साग तयार झालेला आहे. मस्त इथे फोडणी बसलेली आहे. मस्त या तुपाचा घमघमाट सुटलेला आहे. कलरसुद्धा मस्त दिसत आहे. वरून छान या तुपाच तूप तूप छान वरती वरती या सागवर आलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे साग करून बघा, तुम्हाला सुद्धा खायला खूप मस्त वाटेल. तर आता इकडे आपण मक्याच्या रोटीची तयारी करू. तर इथे मी मका घेतलेला आहे. मका तुम्ही कमी जास्त किती घेता त्यानुसार घेऊ शकता. आणि वरून चवीनुसार मीठ घालू या पिठामध्ये. आणि पाणी इथे उकळतं पाणी टाकलेलं आहे. उकळतं पाणी टाक टाकायलाच पाहिजे, तरच आपली या रोटी म्हणजेच पोळ्या बनतात, नाहीतर क्रॅक होतात. तर गरम पाणी की उकळतं पाणी टाकणे खूप जरुरी आहे. तर असं थोडं थोडं पाणी घेऊन मी हे पीठ छान भिजवून घेणार आहे. एका वेळेस पूर्ण पाणी टाकायचं नाही. तर हे गरम आहे म्हणून मी इथे चम्मचचा वापर करत आहे.
सागसोबत मक्याच्या रोट्या खायला खूप मस्त वाटतात. सरसों का साग आणि मक्याची रोटी हे कॉम्बिनेशनच आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी हे पीठ मस्त मळून घेत आहे. इथे हे पीठ खूप अगदी एकजीव करायचं आहे तरच या मक्याच्या रोट्या व्यवस्थित होतात, नाहीतर क्रॅक जातात. तर हे पीठ खूप छान मळायचं आहे. असं मी आपटून आपटून हे पीठ भिजवून घेत आहे, बघू शकता. तर इथे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता पोळपाटावर एक पॉलिथिन ठेवलेली आहे आणि याची एक एक गोळा करून आपण ही रोटी म्हणजेच पोळी तयार करून घेऊ. तर पॉलिथिनच्या खाली हे हा गोळा ठेवलेला आहे आणि लाटण्याने अशा प्रकारे पोळी लाटून घेऊ. तर बघू शकता मस्त ही पोळी तयार झालेली आहे, अजिबात कुठेही क्रॅक गेलेली नाही. इथे गरम पाण्याचा वापर केला आपण पीठ भिजवताना, म्हणून ही पोळी अगदी प्लेन अशी झालेली आहे, कुठेही क्रॅक झालेली नाही. मस्त गोल गोल ही पोळी झालेली आहे. आता तवा मी आधीच गॅसवर गरम ठेव करायला ठेवलेला आहे. आता या गरम तव्यावर ही पोळी टाकून देऊ आणि कमी गॅसवर पोळी छान शिजवून घेऊ. मस्त अशी ही पोळी तयार झालेली आहे, कुठेही क्रॅक गेलेली नाही. तर अशा प्रकारे मी कमी गॅसवर दोन्ही साईडनी ही पोळी छान शेकून घेणार आहे. जर तव्यावर तूप टाकायचं असेल तर तव्यावर सुद्धा तुम्ही तूप तूप टाकू शकता किंवा पूर्ण पोळी शिजल्यावर सुद्धा तूप लावून घेऊ शकता. तर बघू शकता मस्त पोळी इथे छान फुललेली आहे. मस्त पिवळी धम्म अशी ही मक्याची पोळीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशा प्रकारे मी सर्व पोळ्या म्हणजे सर्व रोट्या तयार करणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला न विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.